हे काढलं काढलं.
का नाम, नेकी का काम, आंदेकर का नाम. आंदेकरांना मत म्हणजे विकास कामाला मत. बघा मला कसं आणलेलं आहे लोकशाहीमध्ये, हे लक्षात घ्या. मी उमेदवार आहे, उमेदवार, दरोडेखोर नाहीये. नेकी का काम, आंदेकर का नाम. नेकी का काम, आंदेकर का नाम. नेकी का काम, आंदेकर का नाम. आंदेकरांना मत म्हणजे विकास कामाला मत. बघा मला कसं आणलेलं आहे लोकशाहीमध्ये, हे लक्षात घ्या. मी उमेदवार आहे, उमेदवार, दरोडेखोर नाहीये. नेकी का काम, आंदेकर का नाम. चल लवकर रे कुमार, चल.
नमस्कार, मी Rahul Kulkarni. आत्ता ज्यांनी घोषणा दिल्या, ज्यांना शोले चित्रपटातल्या एखाद्या गुंडासारखं पकडून आणलं होतं, तो आहे बंडू आंदेकर. आणि लोकशाहीमध्ये असं करतात का, असं बंडू आंदेकरचं म्हणणं आहे. आणि पुण्यामध्ये 80 गुंडापुंडांच्या टोळ्या आहेत, त्याचा सगळा इतिहास मी महाराष्ट्राला सांगितला. अनेकांना हा प्रश्न पडला होता की ह्या टोळ्या वाढल्या कशा, त्याचं उत्तर तुम्हाला आज मिळणार आहे. पण आज हे काय घडलंय, तर बंडू आंदेकर हा तुरुंगात आहे, तरीसुद्धा तो, त्याची पत्नी आणि भाऊजई ह्या सगळ्यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भवानी पेठ परिसरात आज एक वेगळाच राजकीय प्रसंग पाहायला मिळाला लोकांना. सोनाली वनराज आंदेकर, वनराज आंदेकर याची पत्नी आणि बंडू आंदेकर याची भावजई आणि लक्ष्मी उदयराज आंदेकर या दोघी प्रभाग क्रमांक 23 मधून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भवानी पेठेतल्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये दाखल झाले, याचे व्हिज्युअल्स तुम्ही आता बघताय. विशेष म्हणजे बंडू आंदेकर याच्यासह लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर हे तिघेही सध्या तुरुंगात असताना अर्ज भरण्याची त्यांची प्रक्रिया पार पडली. या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी क्षेत्रीय कार्यालयाच्या परिसरात हा जो तुम्ही बघताय तसा मोठा असा पोलीस बंदोबस्त होता.
उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आंदेकर कुटुंबियांची उपस्थिती आणि पोलिसांच्या कडक सुरक्षेमुळे परिसरात उत्सुकता होती लोकांना. अनेक कार्यकर्ते आणि नागरिकांनी या घडामोडीवर लक्ष ठेवलं होतं. पुण्यातल्या महानगरपालिका निवडणूक आंदेकर कुटुंबातील उमेदवारी ही राजकीय चर्चेचा विषय ठरला आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की यांना उमेदवारी कोणी दिली? बंडू आंदेकरांना दिलेली नाही, पण इतर दोघींना मात्र दिली आणि त्याबद्दलचं पॉलिटिकल लॉजिक पण त्यांनी सांगितलं. त्यामुळे हे सगळं जर समजून घ्यायचं असेल आणि पुण्यातल्या ह्या 80 गुंडापुंडांच्या टोळ्या कशा वाढल्या हे जर तुम्हाला अंदाज यावा असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हे व्हिज्युअल्स पण बघा, काय पुण्यामध्ये जे काय चाललंय आणि कोणी कोणाला कशा पद्धतीनं पाठबळ देतं आणि कोण कसं त्याच्याकडे दुर्लक्ष करतं हेही आपल्याला कळून येईल. हा व्हिडिओ घराघरापर्यंत जाऊ द्या. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या परिसरामध्ये जेव्हा भवानी पेठ आणि परिसरातल्या ठिकाणी हे आले तेव्हा तुरुंगवारी सुरू असताना सुद्धा कुटुंबातील सदस्यांनी निवडणूक प्रक्रियेत सहभाग सक्रिय घेतल्यामुळं बरीच उत्सुकता निर्माण झाली होती आणि अर्थात त्यांना न्यायालयानं पण परवानगी दिलेली आहे. कशी दिली आहे बघा, तर आंदेकर कुटुंबांचं नामांकन हे जेव्हा भरलं गेलं, ज्याचे व्हिज्युअल्स आता तुम्ही बघताय, तर 2026 महानगरपालिका निवडणुकीसाठी लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर यांना राष्ट्रवादी काँग्रेसनं शरद पवार गटानं उमेदवारी द्यायचं ठरवलंय. आणि असं कोणी सांगितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्याच पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. कोर्टानं कशी परवानगी दिली आहे तर विशेष मकोका कोर्टानं लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर आणि बंडू या तिघांनाही आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी परवानगी दिली आहे. कोणत्याही प्रकारची रॅली किंवा मिरवणुका काढायला बंदी आहे. भाषण, नारेबाजी किंवा शक्ती प्रदर्शनाला मनाई आहे. मर्यादित लोकांच्या उपस्थितीतच हे नामांकन म्हणजे अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया होणं अपेक्षित होतं आणि त्यामुळं वेगळ्या गुन्हेगारी कृतीशी जोडलेल्या ह्या आंदेकर कुटुंबाला कोण उमेदवारी देणार असं जेव्हा प्रश्न पडला होता तेव्हा त्याचं उत्तर आम्ही शोधलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजित पवारचे पूर्ण ते पुणे शहर अध्यक्ष सुभाष जगताप यांनी यापूर्वीच संकेत दिले होते की पक्ष बंडू आंदेकर याला उमेदवारी देणार नाही, पण इतर सदस्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतो. आणि सूत्रांनी असं सांगितलंय की पक्ष नेतृत्वानं आंदेकर कुटुंबाला न्यायालयानंच परवानगी दिलेली असल्यामुळं त्यांना आपल्या पक्षाच्या वतीनं AB form देण्याची तयारी दाखवलेली आहे. कायदा सुव्यवस्था आणि गुन्हेगाराचा राजकीय प्रवेशाबद्दल जो चर्चा नेहमीच होत असते त्याला त्या सगळ्या मंडळींनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. पुन्हा एकदा त्याची उजळणी करू. आंदेकर कुटुंब पुण्यातल्या नानापेठ आणि भवानीपेठ परिसरात गेल्या अनेक दशकापासून सक्रिय असलेली कुख्यात गुन्हेगारांची एक टोळी आहे. कुटुंबाची सुरुवात जुनी भांडी घेऊन नवीन भांडी देण्याच्या व्यवसायापासून झाली. 1970 सालापासून ते गुन्हेगारी कृतीमध्ये आहेत. बंडू आंदेकरचे भाऊ बाळू आंदेकर याने 1970मध्ये पहिला गुन्हा केला. एका गुंडाची बोटं तोडली. बाळू आंदेकरनं एक टोळी तयार केली. हप्ता वसुली आणि अवैध धंद्यापासून कमाई सुरू केली. 1984 साली प्रमोद माळवदकर आणि या टोळीबरोबर बाळू आंदेकर यांचा संघर्ष सुरू असताना शिवाजीनगर कोर्ट परिसरामध्ये त्यांनी प्रमोद माळवदकरची हत्या केली. त्यानंतर आंदेकर आणि माळवदकर टोळीमध्ये टोळीयुद्ध झालं, अनेक खून झाले. बंडू आंदेकर याच्या टोळीनं नंतर बंडू आंदेकरनं ह्या टोळीची सगळी कमांड स्वीकारली. बंडू आंदेकर 1985 साली झालेल्या एका हत्येप्रकरणामध्ये त्याला जन्मठेप झालेली आहे, नंतर सुटका झाली. कुटुंबाचा राजकीय प्रवेश पण आजचा नाही आहे. 1990 सालापासून उदयकांत आंदेकर 1992मध्ये नगरसेवक झाला. वत्सल आंदेकर अक्का ह्या 1998मध्ये पुणे महानगरपालिकेच्या महापौर होत्या. राजश्री आंदेकर बंडू यांची पत्नी 2007 आणि 2012मध्ये नगरसेवका म्हणून निवडून आलेले आहेत. वनराज आंदेकर बंडू आंदेकरचा मुलगा जो आज नाही आहे, 2017मध्ये NCPच्या तिकिटावरती नगरसेवक झाला. लक्ष्मी आंदेकर या माजी नगरसेवक आहेत. कुटुंबाचा काँग्रेस आणि NCPशी दीर्घकाळ संबंध राहिलेला आहे. सोमनाथ गायकवाड जो पूर्वी आंदेकर टोळीचा सदस्य होता, जो नंतर प्रतिस्पर्धी झाला. 1 सप्टेंबर 2024ला वनराज आंदेकरची नानापेठेत गोळ्या आणि हत्यारांनी मारहाण करून हत्या झाली. वनराजची मुख्यत्वे मालमत्तेचा आणि बहिणी संजीवनी आणि कल्याणीशी झालेल्या वादातनं तो खून झाला असं म्हणतात. संजीवनी आणि कल्याणी कोमकर बंधूच्या पत्नी आहेत. गणेश कोमकर या घटनेतला मुख्य आरोपी आहे. वनराजच्या हत्येत 21 आरोपींना अटक झालेली आहे आणि त्यांच्यावरती मकोका पण लागला आहे. मग बदला घेण्यासाठी 5 सप्टेंबर 2025ला आयुष कोमकर, गणेशचा मुलगा, बंडू याचा नातू, याची भवानी पेठेत हत्या झाली. आयुष हा 18-19 वर्षाचा अभियांत्रिकीचा विद्यार्थी आहे. त्याची पार्किंगमध्ये तो येत असताना गोळ्या झाडून त्याचा खून झाला. आयुष हत्येत बंडू आंदेकरच मुख्य, म्हणजे आजोबाच मुख्य आरोपी आहे. कुटुंबातले अनेक सदस्य सहभागी आहेत. आयुष हत्येत 16-17 जणांना अटक झाली, ज्यात बंडू आंदेकर, लक्ष्मी, सोनाली, कृष्णा, वृंदावन इत्यादीचा सहभाग आहे. मकोका लागला आहे. याही प्रकरणामध्ये पोलिसांनी आंदेकर टोळीची अवैध मालमत्ता जप्त केलेली आहे. अनेक बांधकामं पाडली आहेत. बंडू आंदेकर याच्यावरती 1991 ते 2023 पर्यंत 17 गुन्हेगारी खटले दाखल आहेत. अलीकडील घटनामध्ये जमीन बळकावणं, फसवणूक, हत्यारं पुरवणं असे सगळे गुन्हे आहेत. 2025मध्ये एका ऑटो चालकाची हत्या बंडू आंदेकराच्या सांगण्यावरून झाली असे म्हणतात, कारण त्याला आपल्या चिरंजीवाच्या खुनाचा बदला घ्यायचा आहे. आणि मग आता अशा आंदेकर कुटुंबातल्या सदस्यांना जर बघा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसचा जर त्यांची इच्छा असती तर त्यांनी बंडू आंदेकरला पण तिकीट दिलं असतं. I am damn sure about this. काय आहे, शेवटी संख्या महत्त्वाची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस घ्या, काँग्रेस घ्या किंवा तत्सम राजकीय पक्ष घ्या आणि आत्ता भाजपा पण घ्या, कारण त्यांनी पण नाशिक, ठाण्यामध्ये अनेक गुंडांना आपल्या पक्षामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळं काय आहे की निवडून येणं हा जो एकमेव क्रायटेरिया आहे त्याच्यावरती आपल्याकडच्या निवडणुकीचं आस्थापन व्यवस्थापन चालतं. या गुंडांच्या मदतीनं जो स्लम एरिया आहे, झोपडपट्टीबरोबर जो कमी उत्पन्न घटक आहे, त्या तिथल्या लोकांना हवे तशा पद्धतीनं मतदान करून घेता येतं किंवा मतदान करू नका म्हणून धमकावता येतं असं म्हणतात. आणि म्हणून ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी मला त्या मुलाखतीमध्ये सांगितलं की हा 80 गुंडांचा उदय कसा झाला, तर ते लगेच लक्षात येतं की हे गुंड म्हणजे पुणे बिघडलं त्याचं मुख्य कारण हे राजकीय पक्ष आहे. त्या राजकीय पक्षांनी त्यांना पाठबळ दिलं, त्यांना उभा केलं, मोठं केलं, त्याच्या माध्यमातून सत्ता मिळवली, सत्तेतनं पैसा कमवला, पुन्हा सत्ता मिळवली आणि आता ते निरंतर चालणार आहे. फक्त मला एका गोष्टीचं फार कौतुक आणि कमाल आणि आश्चर्य वाटतं. कौतुक, कमाल, आश्चर्य यासाठी की इतकी सगळी टीका होते तरी सुद्धा ना अजित पवारांना त्याबद्दल काय वाटतं, ना भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना काय वाटतं, ना इतर राजकीय पक्ष त्याकडे गांभीर्याने बघतात. त्यामुळं एक आपण म्हणू शकतो की आपली लोकशाही ही अशा गुंडापुंडांनीच आता समृद्ध होण्याच्या दिशेनं वाटचाल करते. हे आजची घडामोड फार महत्त्वाची होती जी मला तुम्हाला सांगायची होती. थांबूया आपण.